नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्रॉसपट्टीचा चार्ट म्हणजे क्रॉसपट्टीचं मार्किंग किती इंचावरती करायचं याचा परफेक्ट चार्ट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये पहा इथून अडीच इंचावरती क्रॉसपट्टीचं मार्किंग करायचं हे सांगत असते, परंतु आपल्या काही मैत्रिणींचा अजूनही प्रश्न आहे की क्रॉसपट्टीचं मार्किंग आपल्याला किती इंचावरती घ्यायचं आहे, म्हणजे इथून शोल्डरपासून इथंपर्यंत क्रॉसपट्टीचं मार्किंग हे जे आहे ते किती इंचावरती घ्यायचं आहे. तर पहा मी तुम्हाला सांगते, चेस्टनुसार म्हणजे छातीनुसार तुम्ही क्रॉसपट्टीचं मार्किंग कधीही घेऊ नका. ब्लाऊजची जी उंची आहे ती किती आहे पहा आणि त्यानुसारच तुम्हाला क्रॉसपट्टीचं मार्किंग करायचं आहे. जरी छातीचं माप एक असलं तरी कस्टमर पहा आपलं म्हणजे कस्टमरची उंची जी आहे ती कोणाची कमी असते कोणाची जास्त असते, तर त्यानुसार आपल्याला ब्लाऊजची उंची ठेवायची असते आणि त्यानुसारच आपल्याला क्रॉसपट्टीचं सुद्धा मार्किंग ठेवायचं असतं, हे लक्षात घ्या. तर इथे मी तुम्हाला आज छातीनुसार मी सांगणार नाही, ब्लाऊजची जी काही उंची असेल त्याच्यानुसार मी तुम्हाला या इथे बेल्टचा चार्ट सांगणार आहे. तर इथे हे जे ड्राफ्टिंग मी केलेलं आहे पहा, हे आहे फोर्टी साईजचं. तर इथून ब्लाऊजची उंची जी आहे ती चौदा आहे, त्यामध्ये मी एक इंच प्लस केले, किती झालं पंधरा. तर आता आपल्याला चार्ट कशानुसार काढायचा आहे, हे एक इंच प्लस करून जे काही तुमचं मार्किंग येतंय त्यानुसार आपल्याला चार्ट काढायचा आहे. म्हणजे तयार ब्लाऊजची उंची असेल किती चौदा, तर त्यामध्ये एक इंच प्लस करून किती इंच होतं पंधरा इंच होतात. तर या या उंचीनुसार आपल्याला जो क्रॉस पट्टीचा चार्ट आहे तो तयार करायचा आहे. तयार उंचीनुसार मी नाही सांगत आहे, पहा एक इंच मार्जिन मिक्स करून मी तुम्हाला या इथे चार्ट सांगत आहे, कारण क्रॉस पट्टीमध्ये सुद्धा तुमचं मार्जिन मिक्स होणार आहे, म्हणून इथे मिक्स केलेल्या उंचीनुसार आपल्याला चार्ट पाहायचा आहे. तर इथे उंची घेतलेली आहे मी चौदा, त्यामध्ये एक इंच प्लस करून पंधरा इंच झालं. शोल्डर घेतलेला आहे इथे मी साडेपाच इंच, मुंडा घेतलेला आहे सहा. आता या लाईनवरती मी काय केलंय, छातीचा चौथा भाग, चाळीचा चौथा भाग किती होतो दहा, आणि त्याच्या पुढे हे दीड इंच मी शिलाई मार्जिन दिले. कंबर बत्तीस आहे तर त्याचा चौथा भाग किती होतो आठ इंच, त्यामध्ये एक इंच आपल्याला टक्ससाठी द्यायचं असतं आणि प्लस दीड इंच शिलाई मार्जिन. तर इथून इथपर्यंत नऊ इंच आलेलं आहे आणि हे दीड इंच मी पुढे शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. गळ्याची रुंदी अडीच घेतली, इथे गळा सहा इंचाचा आहे, अडीच अर्धा इंच मी या इथे शिलाई मार्जिन मिक्स करून साडेसहा इंचावरती मार्किंग केले. इथून अडीच इंच ब्रॉड घेतलेला आहे. मुंडा पहा, पाठीमागील मुंडा घेतलाय मी सव्वा इंचावरती, पुढील मुंडा घेतलेला आहे पाऊण इंचावरती. आता जर तुम्हाला मुंड्याचे आकार जे आहेत ते परफेक्ट देता येत नसतील तर काय करायचं आहे, तुम्हाला आपल्या चॅनेलवर मुंड्याविषयी पहा सेपरेट व्हिडिओ आहे, मुंड्याला आकार कसे परफेक्ट द्यायचे, जेणेकरून तुमच्या मुंड्यामध्ये कुठेही घोळ किंवा चुन्या वगैरे येऊ नये. तर तुम्हाला काही तो काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तो व्हिडिओ जो आहे तो आपल्या चॅनलवर जाऊन पहा. आता आपण क्रॉसपट्टीच्या मार्किंगकडे वळूया. आता पहा, क्रॉसपट्टीचं मार्किंग करण्यासाठी जी काही उंची आहे इथे ही पहा पंधरा इंच उंची आहे, तर पंधरा उंचीसाठी मी क्रॉसपट्टीचं मार्किंग करणार आहे साडेबारा इंचावरती. पहा इथे साडेबारा इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर इथे किती राहत आहे परत शिल्लक, अडीच इंच. पहा इथे अडीच इंच शिल्लक राहिलं. तर आपण क्रॉसपट्टी पहा इथे एक मी लाईन ओढलेली आहे, तुम्हाला दिसत असेल किंवा नसेल. पहा मी इथे तुम्हाला एक लाईन ओढून दाखवते परत आणि या पद्धतीने. आणि इथे पाऊण इंच घ्यायचं आणि क्रॉसपट्टीला असा व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. अशा पद्धतीने क्रॉसपट्टीला आकार दिला. आता आपण ही जेव्हा कटोरी ब्लाऊज असो किंवा फोरटक्स ब्लाऊज असतो, जेव्हा क्रॉसपट्टी जी आहे ती सेपरेट काढतो त्यावेळेस आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन यामध्ये ॲड करतो किंवा कपड्यावरती वाढवतो. तर पहा मग ही तयार किती होते, तीन इंचाची. मग बरे पुरेपूर असं आपलं मार्जिन शिल्लक राहून परफेक्ट क्रॉसपट्टी आपली तयार होते. तर उंचीनुसार मी तुम्हाला या इथे चार्ट देते. तर तुम्हाला समजलंच असेल मी चार्ट कसा इथून इथपर्यंत किती घ्यायची क्रॉसपट्टीचं मार्किंग हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर लक्षात ठेवा, मी इथून सांगत आहे, परत तुम्हाला काही कन्फ्युजन व्हायला नको. शोल्डरपासून खालपर्यंत इथे किती इंचावर क्रॉसपट्टीचं मार्किंग करायचं हे मी तुम्हाला परफेक्ट सांगते. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर इथे आपण चार्ट तयार करूया. तर सर्वात पहिल्यांदा पहा छातीचं मार्किंग, या इथे आपलं छातीचं मार्किंग नाही येणार, उंचीचं मार्किंग येणार आहे, उंची. आणि परत क्रॉसपट्टीचं मार्किंग येणार आहे. क्रॉसपट्टी इंच इंचावरती किती इंचावरती घ्यायची हे मी तुम्हाला सांगते. तर हा बाहेरुंदी चार्ट जो आहे तो मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सविस्तर समजावून सांगितलेला आहे. जर कोणी पाहिला नसेल तो व्हिडिओ तर पाहू शकता. आता सर्वसाधारणपणे पहा ब्लाऊजची उंची चालू होते बारा, तर बारा उंची जी असते ती किती साईजमध्ये असते, अठ्ठावीस तीसमध्ये बारा उंची असते. बारा उंचीमध्ये तुम्हाला क्रॉसपट्टीचं मार्किंग घ्यायचं आहे साडेनऊ इंच.
बारा इंच कधी असतं पहा, एकदम छोटी साईज, ती साईजमध्ये पण नाही बारा इंच येत, कारण हे आपण शिलाई मार्जिन मिक्स करून घेतलेलं आहे उंची. तर अठ्ठावीस सव्वीसमध्ये हे जेव्हा मार्किंग येतं त्यावेळेस क्रॉसपट्टीचं मार्किंग यावरती करायचं. साडेबारा इंच जेव्हा ब्लाऊजची उंची येईल, आता इथे मी लिहिते, ही उंची जी आहे ती मार्जिन मिक्स करून आहे आपली. मगाशी मी जसं सांगितलं चौदा इंच ब्लाऊजची उंची आहे तर पंधरा इंचावरती आपण तो मगाशी डायग्राम तयार केलेला. तर क्रॉसपट्टीचं मार्किंग घ्या दहा इंचावरती. तेरा इंच ब्लाऊजची उंची असेल तर क्रॉसपट्टीचं मार्किंग घ्यायचं आहे आपल्याला साडे दहा. चौदा इंच ब्लाऊजची उंची असेल तर क्रॉसपट्टीचं मार्किंग घ्या. इथे साडेतेरा इंच पहा राहिलेलं आहे, उंची आहे साडे तेरा इंच. तर आपण इथे क्रॉसपट्टीचं मार्किंग घेऊया अकरा इंचावरती. आता इथे चौदा इंच उंची, जेव्हा चौदा इंच उंची असते त्यावेळेस आपल्याला क्रॉसपट्टीचं मार्किंग घ्यायचं आहे साडे अकरा इंचावर. साडे चौदा इंच उंची आहे पहा, साडे चौदा उंचीसाठी आपण मार्किंग घ्यायचं आहे बारा इंचावर आपल्याला क्रॉसपट्टी घ्यायची आहे. पंधरा इंचावरती जर ब्लाऊजची उंची असेल, पहा मार्जिन मिक्स करून मी उंची सांगत आहे हे लक्षात घ्या. पंधरा इंच जर उंची असेल तर साडेबारा इंचावरती बेल्टचं म्हणजे क्रॉसपट्टीचं मार्किंग घ्या. साडेपंधरा इंच पहा, इथे साडेपंधरा इंच जर तुमच्या ब्लाऊजची उंची असेल तर पावणे तेरा इंचावरती तुम्हाला हे मार्किंग घ्यायचं आहे. पावणे तेरा म्हणजे बारा पॉईंट सात. आणि सोळा इंच जेव्हा ब्लाऊजची उंची असेल त्यावेळेस घ्यायचं आहे हे मार्किंग तेरा इंचावरती. तर या पद्धतीने मी तुम्हाला क्रॉसपट्टीचं मार्किंग जे आहे ते किती इंचावरती करायचं हे मी सविस्तर सांगितलेलं आहे. तर पहा, मी अगदी बारीक सारीक गोष्टी ज्या आहेत किंवा चार्ट बा जे काही मेजरमेंट असेल ते मी सर्व तुम्हाला सांगत असते. तर पहा, माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.